दोन जुलैला शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची निवड होऊ घातली आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी समता पॅनलची प्रचारगंगा शुक्रवारी जिल्हा परिषदेच्या मुख्यालय परिसरात आली होती. यावेळी समता पॅनलच्या उमेदवारांनी मुख्यालयाच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांच्या भेटी घेत पॅनलच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. शिक्षक बँकेच्या निवडणुकीत समता पॅनलने पहिल्यांदाच एकोणवीस तरुण नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. स्वच्छ आणि पारदर्शक प्रशासनासाठी समता पॅनलच आता सक्षम पर्याय म्हणून समोर आले आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमधून एक संचालक शिक्षक बँक संचालक मंडळावर जात असल्याने या प्रवर्गामध्ये स्पर्धाही वाढली आहे. शिक्षक बँक शिक्षकांबरोबरच जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचीही हक्काची बँक आहे. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि हक्कासाठी एकमेव समता पॅनल निवडणूक रिंगणात उतरले आहे. दोन जुलैला होणाऱ्या निवडणुकीत समता पॅनलच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन समता पॅनलने केले आहे.
आमच्या समता पॅनलमध्ये एकवीस उमेदवार हे नवीन चेहऱ्याचे आहेत, म्हणजे एकोणीस उमेदवार हे नवीन आहे आणि दोन उमेदवार हे अनुभव पाहिजे, आम्हाला सगळ्यांना घेऊन चालणारे पाहिजे म्हणून असे दोन उमेदवार, असे एकवीस उमेदवार आहे आणि सगळे सगळे पारदर्शक आहेत. त्यांच्या कामात ते म्हणजे प्रावीण्य आहे, ज्या क्षेत्रात ते काम करतात त्या क्षेत्रात ते नावाजलेले लोक आहेत आणि कुठल्याही याच्या मागे भ्रष्टाचाराचा कुठला कोणालाही डाग नाही आहे. सगळे लोक स्वच्छ प्रशासनाचे आहेत आणि पारदर्शक प्रशासनासाठी दिनांक दोन जुलैला मतदान आहे. त्या मतदानासाठी मी सर्वांना आवाहन करतो की या समता पॅनलचं बोध चिन्ह हे शताचा पंखा आहे, याच्यावर सगळं याच्यावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा, हे मी तुम्हाला सर्व जाहीरपणे आवाहन करतो.
शुक्रवारी प्रचारादरम्यान मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनीही समता पॅनलला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व उमेदवारांना निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी पॅनलचे सर्व उमेदवार आणि पदाधिकारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.